वीज महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी कंत्राटी कामगारांनी संप सुरू केला आहे. प्रत्येक एम एस सी बीच्या कार्यालयासमोर कंत्राटी कामगार ठिय्या आंदोलन करत आहेत. सांगली जिल्ह्यातील नऊशे कामगार या आंदोलनात सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन सुरू आहे. त्यामुळे एम एस सी बीच्या कामावर परिणाम झाला आहे. कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतद्वारे शाश्वत रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, यासारख्या एकूण सतरा मागण्यांच्यासाठी कामगारांनी आंदोलनाचा हत्यार उपसले आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना सांगली जिल्हा प्रमुख पदाधिकारी गणेश पाटील, राहुल पवार, विशाल कोळी, दत्ता पाटील, आसिफ मुलाणी यांच्यासहित मोठ्या संख्येने कामगार विश्रामबाग येथील एम एस सी बीच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलनात बसले आहेत.
महावितरण महाराष्ट्रातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमधील जवळजवळ एक जवळपास बेचाळीस हजार कंत्राटी कामगार पूर्ण महाराष्ट्रभर हे राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार पाहिजे. कंत्राटदाराकडून आणि प्रशासनाकडून जे कंत्राटी कामगारांची पिळवणूक होते ते थांबवण्यासाठी कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार तीस टक्के आम्हाला पगारवाढ ही बेसिकमध्ये मिळाली पाहिजे. मेडिक्लेमची सुविधा पाच लाखाची जवळपास कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे, कारण जी आपली ई एस आय सुविधा आहे ती आपल्याला व्यव कर कर्मचाऱ्यांसाठी पुरेशी नाही आहे. तिथं कर्मचाऱ्यांचा वेळ लय जातो, वेळ भरपूर वेळ जातो आणि सुविधा त्या मिळतात खरं व्यवस्थित मिळत नाहीत. त्यामुळे मेडिक्लेमची पॉलिसी कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुरू करण्यात यावी. आम्ही आपले असे मेन आमचा मुद्दा हा एकच आहे की कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार, आम्हाला साठ वर्ष रोजगाराची हमी पाहिजे. यासाठी हे आमचं आंदोलन चालू आहे. अठ्ठावीस एकोणतीसला सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं, पण प्रशासनानं आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळं आज पाच मार्चपासून कालपासून आम्ही राज्यव्यापी असं हे आंदोलन संपाचं काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये महाराष्ट्रातून संपूर्ण कंत्राटी कामगार ह्या संपात चालू सामील आहेत. तिन्ही कंपन्यांचे कंत्राटी कामगार पूर्ण ताकदीनिशी ह्या संपात सामील आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हा आमचा संप हा असा सुरू राहणार आहे. आणि आमच्या संपाला परमनंट संघटनांच्या संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. ते सुद्धा नक्कीच आता येणाऱ्या दोन तीन दिवसात आमच्यासोबत आमच्या संपात आमच्यासोबत असतील.
सांगली जिल्ह्यातले किती कामगार?
सांगली जिल्ह्यातले जवळजवळ जवळजवळ नव्वद टक्के कामगार ह्या संपात सामील आहेत. जवळजवळ नऊशे ते हजार कामगार आता ह्या संपात सामील आहे. ते प्रत्येक ठिकाणी आपापल्या डिव्हिजन समोर बसून आंदोलन करत आहेत, कारण दीडशे किलोमीटर शंभर दीडशे किलोमीटर यांना कोणाला शक्य नाही, त्यामुळे ते आपापल्या डिव्हिजनला बसून ते संपात सामील आहेत.
दरम्यान महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ स्वतंत्र संचालक नीताताई केळकर यांनी कंत्राटी कामगारांच्या आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन कामगारांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. कंत्राटी कामगारांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा केला जाईल, असे यावेळी नीता केळकर यांनी कामगारांना आश्वासन दिले.
सांगली जिल्ह्यातही गेलेले मला दिसले. आता ज्या आपल्या मागण्या सगळ्यांनी पॉझिटिव्ह निर्णय घेऊन जे तिन्ही कंपन्यांमधले कामगार आहेत तर त्यांना घेतल्याशिवाय भरती प्रक्रिया राबू नये असं जे तुमचं म्हणणं आहे, तर त्या बाबतीत सुद्धा ऊर्जा मंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस यांना तुमच्या मागणीसाठी निवेदन आणि त्याचा पाठपुरावा मी नक्की करीन. आणि म्हणजे आपला सगळ्यांचा सहानुभूतीपूर्वक आणि पॉझिटिव्ह सकारात्मक विचार या तिन्ही कंपन्यांची संचालक, सूत्रधारी कंपनीची संचालक म्हणून मी नक्की करीन, कारण तुम्ही माझ्या जिल्ह्यातले सांगलीतले असल्यामुळं आणि त्या दृष्टीने मी तुम्हाला माझे बांधव मानते. त्यामुळं तुम्ही मला इकडे येण्यापूर्वी कल्पना नव्हती की इथे आपण बसलेला आहात, कारण मी अधिवेशनाला तिथे गेले होते, काही कामं पण होती. आता मी स्वतःहून इथली आढावा बैठक घ्यायला आले होते, कारण सांगली जिल्ह्याचे आपले काही प्रलंबित काय प्रश्न आहेत, काय आराखडा असेल, आपल्याला पुढच्या पंधरा वीस वर्षात आमच्या लोकांना, सांगलीतल्या नागरिकांना चांगली वीज मिळावी म्हणून काय करता येईल, असा आढावा घ्यायला आले होते. तुम्ही दिसलात, फक्त वेळ होती तिथे ठरली होती म्हणून मी तिथे आधी जाऊन आले. आता पत्रकार परिषद आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या या मागण्यांचं निवेदन मी घेतलेलं आहे आणि हा तर योग्य तो आपण त्याच्यावरती विचार करायला नक्की या. धन्यवाद.